चला, सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत.
सकाळचे साडेपाच वाजलेले आहे.
आता मी झाडू पोछा वगैरे करत आहेत, कारण लगेच मला मॉर्निंग वॉकसाठी जाते मी लगेचच.
आता मी उठली आहो. चला, आता झाडू पोछा वगैरे करते सगळं.
चला, आता
कुठे
मला
झाडू पोछा
कुठे
लवकरच मॉर्निंग वॉकला पण
करून घेते.
कुठे कुठे
जायचं राहते.
Ruhi पण मधामधात आता बोलून राहिली आहे.
चला, आता झाडू पोछा वगैरे करून घेते.
कुठे जायचं
बरोबर साडेपाच वाजले.
कुठे?
मी सोफ्यावर झोपते. आता उठली आहो. आता आवर वर करून घेते सगळं. आता मी आली आहो गार्डनमध्ये.
चला, आता पाणी टाकत आहोत झाडांना. अकरा वाजता ruhiला घ्यायला जायचं आहे. प्यायचं पाणी भरून घेते आता आणि झाडाला वगैरे पाणी टाकून देते. वरच्या झाडांना ruhiच्या आजोबाच टाकतात सकाळी. चला, आता साडे दहा वाजले आहेत. प्यायचं पाणी वगैरे भरून घेते. नळ आलेला आहे. चला, आता प्यायचं पाणी भरते.
Welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. फ्रेंड, आत्ता वाजत आहे अकरा, पाच मिनिट टाईम आहे. ruhiला घ्यायला जायचं आहे शाळेत. चला आता पाणी वगैरे भरलं प्यायचं आणि आता ruhiला शाळेत घ्यायला जात आहो मी. चला मग. हॅलो हॅलो दादू दादू. हा हा आता ruhiचा फ्रेंड आलाय है ना. रू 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 आमच्या ruhiसाठी इकडे ना गड्या, ruhi सोबत खेळायला आलाय.
हाँ,
हो गई क्या स्टडी हुई क्या?
बस. हाँ, पीपल के झाड़ से ही वो अ,
एक ruhi के लिए भी प्लाजो लिए.
बस.
ए रू दिखा उसको गुड्डी दीदी, आजा जल्दी. हा देख इधर इकडे इकडे ये. हा आमच्या ruhiसाठी पण छान तीन प्लाझो घेतले आज.
हाँ, आपके इधर आ रहा क्या अभी?
हा आता तिला हॉट पॅन्ट वगैरे आवडत नाही जास्त, म्हणून तिच्यासाठी दाखव का प्लाझो घेतले आहेत. ruhi प्लाझो घेतला आहे. हा तीन तीन कलरचे. बिस्किट पाहिजे हो. हा थांब ग, बिस्किट पाहिजे. बरं आणत आहे. चला आता स्वप्नीलचा गुरुवार होता, तो जेवण करत आहे. साडेसात वाजले आहेत. आम्ही सगळे सोबतच सात रात्री जेवण करतो, पण आज स्वप्नीचा गुरुवार असल्यामुळे स्वप्नील लवकर जेवण करत आहे.
अहो, भाकर नाही केली का पंजू? भाकर
अंगात येऊन जाते तिचे.
अरे, हे माझ्यासाठी नाही केलं, मला वाटलं मोठचे भेटत जाईल नाही, भाजी बनली.
<laughs> कालच तर टाकली रे. आजचा ruhi बघा आता एकांतात बसली आहे का बरं. हा डॉलीला घेतलाय त्याच्यामध्ये. होमवर्क वगैरे करणार आता थोडस. निवड खेळतच राहशील का ग? आ हिला प्लाझोच असे आवडतात, हॉट पॅन्ट वगैरे काहीच आवडत नाही, म्हणून मग असे तीन घेतलेले आहेत तिच्यासाठी घालायसाठी deily, कारण घालतच नाही व्यवस्थित कपडे.
ए पंजू,
हॉट पॅन्ट वगैरे कधीच तिला आवडत नाही.
भात आण.
बघा हाय मन. हा ruhiचे आजोबा यायचे आहेत. ruhi वाट पाहत आहे खाऊसाठी, कारण deilyच खाऊ येते तिच्यासाठी, जे ते म्हणाल ते. आज काय सांगितलं रू बाबाला? हा काय सांगितलं आज? सांगितलंच नाही. किंडजल, मोठा किंडजल, ह मोठा किंडजल शेमडी. इकडे मग, इकडे ये तू, इकडे चल. होमवर्क वगैरे कर, कर लवकर. होमवर्क वगैरे करत नाही, काही नाही.
चला या आता इकडे, या इकडे जेवण कर दादा सोबत. जेवण कर ना थोडंसं, वरण भात जेव.